आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. भंडारा जिल्ह्यातून गडचिरोली इथं समृद्धी महामार्ग जातो आहे. काही ठिकाणी याचा विरोध होत आहे. यासाठी लाखांदूर तालुक्यातील सरांडी इथल्या शेतकऱ्याची शेती मोजण्यासाठी आज अधिकारी आले असताना शेतकऱ्यांनी याचा विरोध केला. आधी शेतीला काय दर देणार हे जाहीर करा, नंतर शेती ताब्यात घ्यावं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. भंडारा वन विभाग अंतर्गत येणाऱ्या अड्याळ वनक्षेत्रातील तेलपेंढरी इथल्या एका खोल विहिरीमध्ये बिबट मृत अवस्थेत आढळून आला होता. घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. बिबट्या इतर प्राण्यांच्या शिकारीवर असताना विहिरीत पडला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागानं वर्तवला आहे. लाखो रुपयांच्या गुंतवणुकीवर मोठ्या प्रमाणात व्याज आणि आवश्यकतेनुसार गुंतवणूक केलेली रक्कम परत करण्याचं आमिष देऊन एका बोगस कंपनीच्या 5 व्यक्तींनी संगनमत करून तब्बल 7 नागरिकांची 1 कोटी 16 लाख रुपयांनी फसवणूक केल्याचं प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करून 5 पैकी 4 आरोपींना अटक केली आहे. भंडारा जिल्हा परिषद इथं अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी काँग्रेसच्या कविता उके तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे एकनाथ फेंडर यांची निवड करण्यात आली. भंडारा जिल्ह्याच्या सन 2025-26 या वर्षीच्या जिल्हा वार्षिक योजनेच्या 237 कोटीच्या प्रारूप आराखड्यास जिल्हा नियोजन समितीनं मंजुरी दिली. वस्त्रोद्योग मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती. कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं पिंपळगाव सडक इथं 3 दिवसीय कृषी प्रदर्शन आणि कृषी विकास परिषद तसंच 100 वर्षांची परंपरा असलेल्या शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी महोत्सवात लाखोंच्या संख्येनं नागरिक आणि शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं लोकार्पण दिल्ली इथल्या सर्वोच्च न्यायमूर्ती भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती महेंद्र चांदवानी, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश गोंदिया राजेश जोशी यांच्या हस्ते पार पडलं. देवरी तालुका हा आदिवासी बहुल नक्षलग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात असून या ठिकाणी अतिरिक्त जिल्हा न्यायालय तयार करण्यात यावं अशी मागणी तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत सांगडीवर यांनी सर्वोच्च न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याकडे केली आहे. गोंदिया जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदा अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची बिनविरोध निवडणूक पार पडली. यात भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसंच अपक्ष उमेदवारांनी दोन्ही उमेदवारांना समर्थन देत निवडून दिलं. यात भारतीय जनता पक्षाचे 30, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8 आणि काँग्रेस पक्षाचे 13 आणि अपक्ष 2 असे एकूण 53 सदस्यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना बिनविरोध निवडून दिलं असून भारतीय जनता पक्षाचे लायकराम भेंडारकर यांची अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश हर्षे यांची पुढील 2.5 वर्षाकरिता निवड करण्यात आली असून येत्या 2.5 वर्षात जिल्ह्यातील सामान्य लोकांची कामं सोडवू असा विश्वास अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी व्यक्त केला आहे. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया यांच्या वतीनं जिल्हाधिकारी प्रदीप नायर यांच्या हस्ते हेल्मेट वाटप करण्यात आलं. यात कॉलेजमधील विद्यार्थी तसंच सामाजिक संस्था, ऑटोचालक, काळी पिवळी चालक आणि महिला पुरुष अशा शेकडो मोटारसायकल चालक यांना हेल्मेट वाटप करण्यात आलं आणि रस्ता सुरक्षा ही काळाची गरज आहे असा संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवावा, रस्ता सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशानं रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आलं. भाजप किसान आघाडीच्या वतीनं गोंदिया शहराला लागून असलेल्या कारंजा गावात 3 दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं. विजयी कास्तकारांना जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, सभापती संजय टेंबरे, माजी खासदार सुनील मेंढे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. गोंदिया जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंबरे यांच्या वतीनं कारंजा गावात मागील 3 वर्षापासून भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात येत असून यावर्षी 200च्या वर बैलजोडी मालकांनी हजेरी लावली होती. गोंदिया भंडारा जिल्ह्याचे शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या 119व्या जयंतीनिमित्त गोंदिया भंडारा जिल्ह्यातील 14 गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा, शेतकऱ्यांचा, सेवाभावी संस्थांचा तसंच पत्रकारांचा केंद्रीय मंत्री पियुष गोयल, खासदार प्रफुल्ल पटेल, उद्योगपती मोहित गुजराल, हरिशंकर भारतीया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.